अ, नमस्कार, मी संदीप सातव, भारतीय जनता पार्टीला युवा मोर्चाला जिल्ह्याचा अध्यक्ष आहे.
काय वाटतंय, आज तुम्ही तिन्ही पक्षाचे म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवारांचं गट, भाज- भारतीय जनता पार्टी आणि अ, एकनाथ शिंदे यांची शिवसेना, हे तिन्हीचे तुम्ही अ, जिल्हा प्रमुख आहेत, अ, युवा सेलचे. काय वाटतं एकंदरीत वातावरण पाहता यंदा प्रतिष्ठेची निवडणूक होणार आहे, अमोल कोल्हे विरुद्ध शिवाजीदादा आढळराव पाटील पुन्हा एकदा ही रंगत,
नाही, प्रतिष्ठेचे वगैरे काय होणार नाही.
कारण दोन्ही बाजूनी जोर लावण्यात आला आहे.
नाही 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 आता एक लक्षात घ्या, प्रतिष्ठेचे वगैरे काय होणार नाही. आढळराव दादा हे कमीत कमी दोन लाखाच्या फरकाने विजय होणार आहे. त्याचं कारण असं की अमोल कोल्हे पाच वर्ष खासदार असताना कुठल्याही तालुक्यामध्ये, कुठल्याही गावामध्ये ते कधीही गेले नाही. शेवटी नेता आणि अभिनेता याच्यामध्ये फार मोठा फरक आहे. जनतेशी नाळ जोडलेले असलेले आढळराव दादा पा- पा- पाटील एका ठिकाणी आणि अभिनेता म्हणून कुठल्याच समाजामध्ये किंवा लोकांच्या मध्ये न गेलेला एक तो नेता आहे. त्यामुळं प्रतिष्ठा किंवा असं काही विषय नाहीये, एकतर्फी निवडणूक होणार आहे. आणि आज अ, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना आणि बीजेपी हे सर्व एकत्र येऊन त्या ठिकाणी सर्व आज ताकदीनिशी आज काम करतात आहे आणि शंभर टक्के आढळराव दादा दोन लाखाच्या प्लस निवडून येणार.
तुम्ही म्हणताय की दोन लाख प्लसचा लीडनी दादा येतील, नेमकं काय मुद्दे घेऊन तुम्ही निवडणुकीत समोर चालले?
देशामध्ये नरेंद्र मोदींजींनी जे काम केलंय, युवकांसाठी केलं, शेतकऱ्यांसाठी केलं, महिलांसाठी केलं. आज तुमची म, आपल्या भारताची अर्थव्यवस्था पाच नंबरला आहे आणि पुढच्या ज्यावेळेस तिसऱ्यांदा पंतप्रधान होते त्यावेळेस ते तीन नंबरला जाणार आहे. अनेक अ, व्यवसाय, उद्योगधंदे त्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये आलेले आहेत, अनेक नोकऱ्या त्या ठिकाणी मिळालेल्या आहेत, महिलांना अनेक अ, योजना आहेत, अ, आयुष्यमान योजना आहेत, अ, गोरगरिबांना त्या ठिकाणी अनेक योजना दिलेल्या आहेत. त्यामुळे अतिशय चांगलं काम पंतप्रधान ह्या दहा वर्षामध्ये केलेलं आहे. त्यामुळे कुठलीही शंका मला त्याच्याबद्दल नाही की अ, काय अडचण येईल म्हणून.